नमस्कार, Ninad Kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दिसतंय ना एकदम परफेक्ट आणि क्रीमी. आज आपण बनवणार आहोत हिवाळ्यासाठी परफेक्ट असं हेल्दी बीट आणि गाजराचं सूप. चला तर मग लगेच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण कढई गरम करून घेणार आहोत. त्यामध्ये अगदी थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही ऑलिव्ह ऑइल किंवा बटर देखील यूज करू शकता. व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण तमालपत्र आणि दालचिनी घालून घेणार आहोत. आता थोडासा लसूण परतून घेणार आहोत. लसूण, दालचिनी आणि तमालपत्र व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आता बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपला कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपण कापून घेतलेलं बीट घालणार आहोत आणि बारीक केलेलं गाजर घालून घेणार आहोत. बीट आणि गाजर व्यवस्थित तुपात छान असं परतून घ्यायचं आहे. आता बीट आणि गाजराचा छान असा फ्लेवर येऊपर्यंत तुपात छान परतून घ्यायचा आहे.
आता गाजर आणि बीट व्यवस्थित शिजतील एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. आपण या भाज्या दहा ते पंधरा मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. परफेक्ट शिजलेत की नाही ते एकदा चमच्याने चेक करून घ्या. जर चमच्याने गाजर किंवा बीट तुटत असेल तर आपले भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता आपण दालचिनी आणि तमालपत्र काढून घेणार आहोत. आता गॅस बंद करून थोडं थंड होऊन द्यायचं आहे. आता आपलं मिश्रण थोडं थंड झालं आहे तर आपण मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी काढून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही ब्लेंडरने देखील बारीक करू शकता, पण सध्या आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता कलर आणि टेक्स्चर एकदम परफेक्ट जमलेलं आहे. आता सूप करण्यासाठी आपण पुन्हा एकदा कढई गरम करून घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बटर किंवा ऑलिव्ह ऑइल सुद्धा वापरू शकता. आता आपण बारीक केलेलं मिश्रण परतून घेणार आहोत. व्यवस्थित तुपात छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता टेक्स्चर आणि कलर किती परफेक्ट जमला आहे. आता या ठिकाणी आपण भाज्या शिजवून घेतलं होतं तेच पाणी यूज करणार आहोत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही गरम पाणी किंवा व्हेजिटेबल स्टॉक ऍड करू शकता. तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही इथं पाणी ऍड करू शकता. तुम्हाला कितपत घट्ट किंवा कितपत पातळ लागते त्यानुसार. या ठिकाणी आपण काळी मिरीची पूड घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ. मी या ठिकाणी पिंक सॉल्ट वापरलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ब्लॅक सॉल्ट देखील वापरू शकता किंवा साधं मीठ वापरलं तरीही चालेल. आता मीठ आणि काळी मिरीची पूड व्यवस्थित मिक्स होईल या पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. आता एक पाच मिनिटासाठी आपण सूप झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत.
आपलं सूप व्यवस्थित शिजलेलं आहे. आपलं हेल्दी असं गाजराचं सूप रेडी आहे. या ठिकाणी गॅस बंद करून सूप सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कलर आणि टेक्स्चर किती परफेक्ट जमलं आहे, एकदम क्रीमी असं दिसतंय. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. अशाच घरगुती आणि सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.